मंडळी नमस्कार. आई मी आता वाचणार नाही हा माझा माझ्या मित्रपरिवारासाठी आणि तुझ्यासाठी शेवटचा व्हिडिओ आहे असं म्हणणाऱ्या या मुलाची दाद द्यायला पाहिजे. मृत्यू त्याच्या डोक्यावरती आहे तरीही तो व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओच्या शेवटी तो काय म्हणतोय, अभी हमारा जाने का वक्त नहीं हुआ है, अभी हम और कुछ दिन रुकेंगे. मंडळी, व्हिडिओमध्ये दिसत असलेला हा 17 वर्षाचा मुलगा घनश्यामपूर प्रखंड इथला आहे. त्याच्यासोबत मागच्या काही दिवसात जे काही झालं ते अत्यंत जे आहे ते हृदयद्रावक आहे. याच्यासोबत झालं असं की हा शेतामध्ये गाय चरवण्यासाठी गेला, पण गाय अचानक उधळल्याने गायीने त्याला धक्का दिला आणि दिल्यानंतर शेजारच्या रॉडवरती म्हणजे खिळ्यावरती तो पडला, ज्याच्यावरती आपण गाय बांधत असतो. आणि तो पडला, एवढा पडला की तो खिळा चक्क त्याच्या चेहऱ्यातून भेदून जो आहे तो मागे निघाला. हा आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि तरीही जे आहे तो व्हिडिओ बनत आहे. पण तरीही कुतूहलाची गोष्ट म्हणजे तो बेशुद्ध तर झालाच नाही, पण चक्क तो व्हिडिओ बनवतोय. ही खरंच नवलाची गोष्ट आहे. ही सगळी घटना झाल्यानंतर जेव्हा त्याच्या नातेवाईकांनी त्याला दरभंगा येथील हॉस्पिटलमध्ये विलाजासाठी नेलं गेलं तेव्हा मोठ्या मोठ्या डॉक्टरांनी त्याचा विलाज करण्यासाठी हातवरी केले. पण शेवटचा एक पर्याय म्हणून शहरातील ग्लोबल क्लिनिक सिटी हॉस्पिटलमधले त्याच्या नातेवाईकांनी त्याला नेलं, आणलं तिथं आणि जे आहे ते त्या डॉक्टरांना दाखवलं. तिथले जे डॉक्टर आहेत ते नितीश कुमार यांच्या नेतृत्वामध्ये जे झालं ते खरंच एका मिरॅकलपेक्षा कमी नाहीये. मी असं का म्हणतोय त्याचं कारण आहे, तुम्ही आता स्वतःच पहा, सांगा की एवढी मोठी गोष्ट, एवढं मोठं ऑपरेशन सहज आणि साध्या पद्धतीनं छोट्या शहरामध्ये डॉक्टर नितीश कुमार आणि त्यांची टीम त्यांनी जे केलंय हे खरंच एक मिरॅकल आहे. आणि हे ऑपरेशन झाल्यानंतर स्वतः तो पीडित व्यक्ती म्हणजे गुड्डू काय म्हणतोय आपण पाहूया जरा.
वीडियो बना रहे थे, कैसे सब कुछ हुआ?
अपने गाय को गए थे चराने के लिए खेत में, की रस्सी बांध के कील ठोक दिए थे खेत में और आए बैठ के फोटो क्लिक कर रहे थे। तभी गाय दौड़ी और कील उखड़ के सीधा उड़ के मेरे मुंह पर लगा और गथ गया पूरा। फिर मेरा आँख खुला तो मेरे पास फोन था तो मैं वीडियो बनाने।
कब हुआ था ये?
शाम 6 बजे।
कुछ दिन पहले हुआ था ना? तो अभी यहाँ आपका इलाज हुआ है, कैसा महसूस कर रहे हैं, क्या तकलीफ है, कितना बेहतर अब पहले से अब लग रहा है?
पहले से बहुत अच्छा।